बघायला लय पळाला पळ. आज इथं आमच्या गावाकडे चोंग करते ती. इथे चोंग बनवले बघा. चोंग असते ते आज देवाला आमच्याकडे. स्वयंपाक चाललाय. आता परत जायचं की आम्ही गावात. हम्म. आता शेत कसं हिरवंगार होते. थोडा पाऊस पडलाय.
मम्मा, मला तुझं दे ना.
आ काय बी कोण आला?
तुझं
थांब एक मिनिट.
तुषार घालून घेते बघ मग.
हा तुषार घालते.
तुझा हॅपी बर्थडे करत नाही मग.
हॅपी बर्थडे करत नाही तुला. हा हा पण चांगलं दिसतं.
घालून गेला.
काय तुला घाला.
ते घालतंय.
काय नाही तुला घाला.
पलीकडल्या घाला, पलीकडे घातला का? हा.
ते शांत बसलाय.
हालत नाही ते.
हा
एवढी सगळी बर्थडेला
असं सांग खरी अंदाज झालाय का म्हणताना.
कॅप कुठं गेलं?
हा, सगळी गावाकडे गेली बाई, कोण नाही.
बरं आहे, बरं आहे, बरं आहे.
एक टोपी घातली ना.
कुठं इकडं जाऊया का?
काडी बिडी लावती.
हा. तू काय जाऊपर्यंत बर्थडे काय बघ.
लय स्पीड मध्ये आहे बघ. इकडे ये, तिकडे खाली गेलाय वाटत नाही. लय इकडे तुला काय तुलाकडे
वहिनी नाही नाही ते आरती काढले तरी
काय ऑटोमॅटिक उठा.
नाही
कापी नाही वाटत.
सातवी काम तर सगळं जाग्यावर, सगळेच सामान असते त्याचं.
असंच घे.
आम्ही निघालोय गावात. आज बी आहे मोहरम.
आम्ही आता मोरम.
आवरून करून निघालोय
होय होय.
आम्ही. समजून आवरलोय. गावात चाललोय आता. आज मोहरम आहे आमच्यात. आज लास्ट दिवस असते मोहरमचा. गावामध्ये खूप मोठा मोहरम असते, मोठ्याने साजरा करते ती. कुठं पिलू? <laughs> असं आहे बघा. थोडा पाऊस पडलाय, असे उगवून आलेलं आहे शेत. आवरलं काय पिलू? <laughs> ये नाही.
कोणीकडे बी आणते, कोणीकडे बी आणायला लागले. आता जस्ट आलो आम्ही घरी मोहरम आवरून. आमच्यात खूप गर्दी असते. असं खेळ खेळते ते असं मोहरममध्ये लेझिम ते. आमच्या पिल्लूचं चाललंय खायचं. मस्त असं गार गारठा सुटलाय वारं, संध्याकाळची हवा.
काय काय ह्याच्यात काय त्या मुगात मुगात हा किती बघायला आलाय. पळाला पळाला पळाला. अ बांधावर आहे चढला. अ बांधावर उभारले.
इकडे इकडे इकडे.
कोलाच ना.
हा
हा पळाला खाली गेला.
गेला खाली. ते पळायला येत नाही, जातच जा.
हे
थोडक्यात कोंबड्याने तिथे
कवड्या रे ते कोला
काय येऊन गेले कोणाला.
बघ बाय.
आता गेल्यावर
मग मजल्यावरनच कळेल आता
तळा गेला
काय केले कोणास ठाऊक आता.
कोंबडा दोन आहे ते, तीन कोंबडं, तीन कोंबडा आहे ती, दोन कलंगा आहे ते अनेक.
किती दिसते ते की कोंबड्या. मला कसं कळायचं आता हे. आला असता आता आहे का नाही? बघायला आलता. आम्ही थोडक्यात घरी आलो. नाही आला असला तर कोला कोंबड्या त्यांनी नेते म्हणा नेले असते. असं समोरच कोला होता, समोर बघितला कोला.
मम्मा, मला कुठला कोलांचा?
कोला वय कोंबड्या नेते ते कोला. कोला की नाही कोंबड्या नेते ती म्हण.
मला
हम्म कोंबड्या नेते ती, धरून नेते ते. आम्ही गावात गेलतो ना, मग गावात गेल्यानंतर येते तिथे
का?
कोंबड्या नेते ते. कोण नसलं ना कोंबड्या उचलून नेते ते.
कोण असलं?
जस्ट घरी आलो आणि दिसायला.
मम्मा, कोण असलं नेत नव्हतं.
हा कोण नसलं ना कोंबड्या येऊन कोला घेऊन जाते.
कोण असलं?